नमस्कार. जेव्हा भारतीय टीमने टी ट्वेंटी वर्ल्ड कपची ट्रॉफी उचलली ट्रॉफी उचलली तेव्हा विराट कोहली, रोहित शर्मा आणि बुमरासारख्या दिग्गज खेळाडूच्या शेजारी उभा असलेला व्यक्तीचा आनंद त्याच्या गोड हसण्यात दिसत होता. याआधी भारताच्या अप्स अँड डाऊन्समध्ये प्रत्येक वळणावर टीमच्या पाठीशी उभा राहिलेला भारताचा टर्न डाऊन स्पेशलिस्ट राघवेंद्रला पडद्यामागील हिरोच म्हणावं लागेल. खेळाडूपासून ते कोच आणि सपोर्टिंग स्टाफ पर्यंत सर्वच जण त्याला प्रेमाने रघु म्हणतात. उत्तरा कन्नड जिल्ह्यातील कुमता या छोट्याशा गावातून आलेला रघु अनेक संघर्ष आणि अडचणीवर मात करून आज टीम इंडियाला चा आधारस्तंभ बनला. रघुला लहानपणापासून क्रिकेटची आवड होती, पण त्याचे शिक्षक वडिलांना आपल्या मुलाने या क्षेत्रात पुढे जायला नको होते. अनेक प्रयत्न करूनही रघुची खेळाची आवड ते समजू शकले नाही. पण रघुने आपले स्वप्न कोणत्याही परिस्थितीत पूर्ण करायचा निर्धार केला होता आणि यासाठी त्याने घर सोडले. कॅश ट्रेली दरम्यान त्याला अनेक आव्हानांचा सामना करावा लागला. खिशात पैसे नसल्यामुळे दोन वेळच्या जेवणासाठी अनेक अडचणींचा सामना करावा लागत होता. यावेळी त्यांनी बसस्थानक, मंदिर आणि स्मशानभूमीत रात्र काढली. इतक्या अडचणीनंतरही त्याने धारवाडा झोन टीमसाठी फोर विकेट्स घेत सिलेक्शनचा प्रभाव केला आणि गिल्स सेक्रेटरी हॉस्टेल मध्ये राहण्यासाठी जागा मिळवली. काही काळानंतर त्याच्या हाताला गंभीर दुखापत झाल्यामुळे त्याने बंगळुरूच्या कोलोक अकॅडमीमध्ये कोचिंगचे सुरू केले आणि यंग टॅलेंटचा ना मदत करू लागला. त्याच्या हार्डवर्क आणि खेळासाठी असलेली निष्ठा यामुळे अल्पावधीतच त्याला कर्नाटकच्या रणजी टीम सोबत काम करण्याची संधी मिळाली, पण त्यासाठी त्याला पैसा मिळाला नाही. तरीही तो खेळाडूंना मनापासून मदत करायचा. यानंतर त्याला नॅशनल क्रिकेट अकॅडमी म्हणजेच एन सी ए मध्ये स्थान मिळाले. दोन हजार आठ मध्ये रघुच्या करिअरमध्ये एक अद्भुत वळण आले आणि तो बी सी सी आय मध्ये सामील झाला. नेटमध्ये एकशे पन्नास ते एकशे पंचावन्न के एम सी वेगाने बॉलिंग करण्यासाठी ओळखला जाणारा रघु त्याला टर्न डाऊन कौशल्यामुळे दोन हजार अकरा मध्ये टीम इंडियाचा असिस्टंट कोच बनला. एम एस धोनी आणि विराट कोहली सारख्या दिग्गज खेळाडूंनाही इंडिया टीमसाठी त्याने दिलेले योगदान कौतुकास केले आहे. पडद्यामागचा हिरो आणि रस्त्यावर झोपण्यापासून इंडियन क्रिकेटचा टीमचा सर्वात.